नमस्कार, मी सौ पूनम विनोद साकुरे, रियांश मल्टी ट्रेडमध्ये डायरेक्ट सेलर या नात्याने काम करत आहे प्रतिभा चौधरी मॅडम यांच्या टीममधून. तर मी या दादांना डायलिसिस या आजारासाठी एक महिन्यापूर्वी आपलं रियांश अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्यांना काय फरक पडला हे त्यांच्याकडूनच ऐकूया. तुमचं नाव सांगा.
विजय पांडुरंग मानकरी.
हां, मग तुम्हाला त्रास काय होता?
त्रास म्हणजे डायलिसिसचा त्रास आणि किडनी खराब झाल्यामुळं लघवीचं प्रमाण कमी प्रमाणात झालं होतं.
हां.
मग आता ते औषध घेतल्यानंतर लघवीचं प्रमाण बी वाढलं आणि अशक्तपणा आणि जे काही अंग दुखणे वगैरे काय होतं त्याचं प्रमाण अजून कमी झालं.
हां. हां, जेवण व्यवस्थित होते?
जेवण जेवणाचं प्रमाण बी वाढलं आता. पहिली पहिल्यापेक्षा भूक जास्त लागते आता.
जेवणाचं प्रमाण वाढलं. हां, अजून?
आणि आता काय पहि आता चालण्याचं प्र हा.
वीकनेस म्हणजे मी झोपून होतो तर बाबा मी आता काम करायला लागले.
आता काम बी क करण्याची क्षमता वाढली आणि चालण्यात.
म्हणजे इच्छा वाढली. हां.